मिरा-भाईंदर vasai विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत काशीमिरा परिसरात 34 वर्षांपूर्वी खून केलेल्या आरोपीला अंधेरीमधून अटक करण्यात गुन्हे शाखा 1च्या टीमला यश मिळाले आहे. आपापसातील जुन्या भांडणाचा राग मनात धरून गैरकायद्याची मंडळी जमवून चाकूने वार करून खून करण्यात आला होता. याबाबत काशीमिरा पोलीस ठाण्यात कलम 302, 147, 148, 149, 120 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 5 आरोपी फरार होते. फरार आरोपी यांचा शोध घेत असताना बातमीदारामार्फत एका आरोपीची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आरोपीला अंधेरी पूर्व येथून ताब्यात घेण्यात आले होते. आरोपीकडे केलेल्या चौकशीमध्ये आरोपीचा सदर गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले होते. आरोपीला सध्या काशीमिरा पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलेले आहे.